हॅलो एव्हरीवन, दुर्गा माता की जय. शारदीय नवरात्रीचे नऊ रंग आणि त्यांचे महत्त्व. पहिल्या देवी पहिल्या दिवशी देवीला काय परिधान करायचं आहे, कोणत्या रंगाची साडी परिधान करायची आहे, कोणत्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर नवरात्राचे नऊ रंग आणि त्याचे आपल्याला त्याच्या त्या रंगांची आपण माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. यंदा तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्रीमध्ये भक्त दररोज दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करतात. देवीचं नऊ रूप नऊ रंगांचं प्रतिनिधित्व करतात असं मानलं जातं. प्रत्येक रंगाचं स्वतःचं महत्त्व आहे. चला पाहूया कोणत्या रंगाचे कपडे घालावेत. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. तर शनिवारी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी आहे. या दिवशी दसरा साजरा केला जातो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दररोज वेगवेगळे रंग जोडले जातात. घटस्थापनेचा मुहूर्त आता आपण बघूया. नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल, ते तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. आणि घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटं ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. आता आपण मुहूर्त बघितला आहे. आता आपण बघणार आहोत नऊ नवरात्रीच्या नऊ रंग. पहिल्या दिवशी पहिला रंग आहे म्हणजेच तीन ऑक्टोबर गुरुवार पिवळा रंग. पिवळा रंग हे उष्णते उष्णतेचं प्रतीक आहे, जो दिवस दिवसभर व्यक्तीला प्रसन्न ठेवतो. दुसरा दुसऱ्या दिवशी चार ऑक्टोबर शुक्रवार म्हणजे हिरवा रंग आहे. या दिवशी हिरवा रंग हा निसर्गाचं प्रतीक आहे. हा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. तिसरा दिवस पाच ऑक्टोबर शनिवार राखाडी रंग. राखाडी रंग संतुलित विचारसरणीचं प्रतीक आहे आणि व्यक्तीला साधे होण्यासाठी प्रेरित करतो. चौथा दिवस सहा ऑक्टोबर रविवारी केश केशरी रंग. केशरी रंग सकारात्मक ऊर्जेचे ऊर्जेने मूर्त आहे आणि मनाला उत्साही सुद्धा ठेवतो. पाचवा दिवस सात ऑक्टोबर स सोमवार पांढरा रंग. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणाचं समानार्थी आहे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेसाठी भावना देतो. सहावा दिवस आठ ऑक्टोबर म्हणजे मंगळवारी. लाल रंग. लाल रंग हा दुर्गे दुर्गेचा सर्वात आवडता रंग मानला जातो. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक आहे. सातवा दिवस नऊ ऑक्टोबर म्हणजे बुधवारी. निळा रंग. हा रंग या रंगाचा वापर केल्याने अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग समृद्धी आणि शांतता दर्शवतो. दिवस आठवा दहा ऑक्टोबर गुरुवारी. गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना व नम्रपणा दर्शवतो. नववा दिवस अकरा ऑक्टोबर शुक्रवार. जांभळा रंग. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. तर अशा प्रकारे नऊ नऊ दिवस नऊ रंगांचं आपण महत्त्वसुद्धा बघितलेलं आहे आणि कोणते रंग आहेत हे पण बघितलेलं आहे. तुम्ही पण या दिवसानुसार त्या रंगांचे कपडे घालायला फॉलो कपडे घाला. त्यामुळे मुळे तुम्हाला त्या प्रकारचे तुम्हाला सगळे अनुभव येतील आणि देवीलासुद्धा त्या गोष्टी तुम्ही फूल असो किंवा साडी असो अर्पण करा. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका.